नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण संक्रांती निमित्ताने अगदी परफेक्ट पापडासारखी अगदी बारीक अगदी छान अशी चविष्ट भरपूर दिवस टिकणारी गोड पापडी म्हणजे तिळाची गोड पापडी कशी बनवायचं ते बघणार आहोत. त्यासाठी काय करायचं, सर्वात प्रथम आपण गॅसवरती पॅन हा घ्यायचा. गरम न होता त्याच्याच आधी आपण ह्यामध्ये आपल्याला कितपत तीळ घ्यायची ती तीळ आपण घेऊन तिला मंद आचेवरती भाजून घेणार आहोत. जर तुम्ही अगदी गरम पॅनमध्ये तीळ घातली तर ती लगेचच अंगावरती उडायला सुरुवात होते, म्हणून कधीही पॅन हा गरम करण्याच्या आधीच आपण तीळ ही टाकून घ्या. आणि जसजसं आपलं पॅन गरम होत जातं तस तशी अगदी छान मंद आचेवरती हलकासा कलर बदलेपर्यंत आपल्याला ही तीळ भाजून घ्यायची. इथं आता मी गावरानी तिळीचा वापर करते म्हणून ती कलरला थोडीशी डार्क आधीच म्हणजे डार्क काळपट कलर असतो म्हणून तिच्या भाजल्यावरती पुन्हा आणखी थोडासा कलर हा बदलत असतो. जर तुम्ही घरगुती म्हणजे सॉरी दुकानावरची तीळ वापरत असाल तर ती अगदी पांढरं शुभ्र म्हणजे पॉलिश केलेली तीळ जर ती असेल तर तिला देखील अगदी जास्ती वेळ भाजून घेऊ नका, तिचा लगेचच कलर हा बदलत असतो. तर ह्या पद्धतीने आपली तीळ भाजून झाल्यानंतर लगेचच आपण एका प्लेटमध्ये तिला काढून घेतली. ती काढल्यानंतर लगेचच त्याच पॅनमध्ये एक ते दीड चमचा तूप आपण गरम करून घेणार आहोत. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्ती झालं तरी काही हरकत नाही. ज्या वाटीने आपण आता तीळ घेतली ती त्याच वाटीने बरोबर बारीक किसून घेतलेला आपला नेहमीचा चिक्कीचा गूळ घेतला आहे. आता हा गूळ देखील थोडासा माझा लालसर आहे, याच्या जागेवरती जर आपण अगदी पिवळा असा गूळ वापरला ना त्यामुळे काय असतं, जी आपली गोड पापडी असते ना अगदी छान पारदर्शक ती तयार होते. आता मला मिळाला नाही म्हणून मी हाच वापरला आहे. जर तुम्हाला मिळाला तर नक्की त्या पद्धतीचा गूळ विकत घ्या आणि अगदी छान अशा परफेक्ट कलरच्या आपल्या गुळपापडी ह्या तयार होतात. एकसारखा चमच्याने ढवळत आपण हा पाक तयार करून घेतला. आता आपल्याला अगदी जास्ती वेळ हा पाक करून घ्यायची गरज नसते, फक्त गोड विरघळेपर्यंतच हा पाक तयार करायचा असतो. त्यानंतर एका प्लेटमध्ये आपण अशा पद्धतीनं पाणी घेऊन हा गो पाक टाकायचा आणि या पद्धतीने अगदी ट्रेचेबल असं आपली जी गोळी असते ना गुळाची ती तयार झाली पाहिजे, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला पाक हा तयार झाला. या पद्धतीने पाक तयार करून झाल्यानंतर काय करायचं, लगेचच गॅस हा बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर लगेच साईडला आपण भाजून घेतलेली तीळ यामध्ये टाकून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार. आता ही संपूर्ण प्रोसेस आपण मंद आचेवरती सॉरी बंद गॅसवरती आपण करून घेत आहोत. जर गॅस हा चालूच ठेवला तर यामुळे काय होईल, ही जी आपलं मिश्रण आहे जे मिश्रण ते लगेचच हे होतं, कडक होतं. म्हणून जर आपण जसं थोडा वेळ आपल्याला करायला लागतं तर पापडे ते जास्ती कडक होत जातं, म्हणून गॅस लगेचच बंद करा. लगेच साईडला ह्या पद्धतीने जर टिश्यू पेपरवर तुम्ही करत असाल तर टिश्यू पेपरवरती करून घेऊ नका, त्या टिश्यू पेपरला चिपकून जातात. म्हणून मी तुम्हाला एक ते दोन करून दाखवत आहे. बरेच जण व्हिडिओमध्ये काय सांगतायत तर टिश्यू पेपरवरती ह्या वड्या तयार करून घ्या, तर त्या पापड्या तयार करून घ्या, तर अगदी सहज निघतात. पण तुम्हाला एक डेमो म्हणून मी करून दाखवते. तर ह्या पद्धतीने आपले नेहमीचा आपला जो साधा आपल्याकडे टिश्यू सॉरी टिश्यू आपला बटर पेपर असतो, त्या बटर पेपरवरती जर आपण करून घेतले ना तर त्या अजिबात निघत नाही. आम्ही लगेचच ह्या काढायच्या नसतात, का आपलं ते मिश्रण ओलसर असतं त्यामुळे ते अजिबातच निघत नाही. म्हणून मी एक ते दोन तुम्हाला ह्या पद्धतीने करून दाखवते. तर दोन ते तीन आपल्या आवडीनुसार मी लहान मोठ्या आपण पापडी तयार करून घ्यायची. या पद्धतीने आपलं करून झालं आहे. तर त्यानंतर काय करायचं, आपला नेहमीचा देशी उपाय तो म्हणजे डाय आपलं नेहमीचं पोळपाट घ्या, नाहीतर आपलं जे कटिंग चॉपर असतं त्याच्यावरती तेल लावून घ्या आणि लगेच आपल्याला कशी हवी लहान मोठी त्या पद्धतीचं आपण हे मिश्रण घ्या. मिश्रण घेतल्यानंतर लय आपण ह्या पद्धतीने अगदी बारीक आपल्याला हवं तेवढे बारीक, जसं आपला पापड असतो म्हणजे उडदाचा पापड असतो इथपर्यंत आपण याला पापडीला बारीक लाटून घेऊ शकतो. अशाच पद्धतीने आता आपण जेवढं शक्य तेवढं आता ह्या पाटावरती लाटून घेणार आहोत. हाताच्या सहाय्याने व्यवस्थित गोल आकाराने गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर लगेच आपण लाटून घेऊया. अशाच पद्धतीने आता मी संपूर्ण तिळाची पापडी ही लाटून घेत आहे. तर लाटून झाल्यानंतर काय करायचं, एखादा मिनिटभर तिला गार होऊ द्यायचं आणि ह्या पद्धतीची खुरपी घ्यायची आणि त्या सहाय्याने आपण काढून घ्यायची. लगेचच तुटते, म्हणजे एवढी छान कुरकुरीत ही तयार होते. अशाच पद्धतीने आता आपण संपूर्ण तिळीची गुळपापडी ही तयार करून घेऊया. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा पाटावरची लगेचच निघते. हिला मी थोड्या वेळ गार करून घेतली आहे. गार झाल्यावरती देखील ती थोडंसं काढायला खूप त्रास होतो, म्हणून तुम्हाला सजेस्ट करते तर आपल्या बटर पेपरवरती अजिबात तुम्ही ह्या पापड्या करून घेऊ नका, डायरेक्टली आपल्या पाटावरती करून घ्या. पाटावरती पटपट करून घ्या, अगदी सहज पटकन ती निघत जाते, अजिबात त्रास वगैरे देखील होत नाही आणि तुटत वगैरे देखील नाही. याला बघा तुम्ही खूप मेहनत करून घ्यावं लागते तरच ही निघते आणि काही वेळेस आपला जो पेपर असतो तो देखील ह्या पद्धतीचा फाटून जाण्याची शक्यता असते. म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल तर सर्व आपण ह्या गोळपापड्या पाटावरती करून घ्या. तर मी इथं दोन प्रकाराचे करून घेतले. आपल्या नेहमीची गुळपापडी देखील तयार करून घेतली. असे गोल पद्धतीचे आपल्याला हव्या तशा लहान मोठ्या, जर आपल्याकडे लहान मुलं असतील तर ह्या पद्धतीने आपण चिक्की देखील यापासूनच तयार करून घेऊ शकतो. जर तुम्हाला वेळ नसेल तर पटकन एक मोठा गोळा तयार करून ह्या पद्धतीची आपल्या चिक्कीही तयार करून घेते. रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा.